आणि शेतकऱ्यांचा पहिला संत जगद्गुरु तुकाराम महाराजांना म्हटलेलं आहे. आणि तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाच्या भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्वराज्य संकल्पना मांडत मावळ प्रांतातल्या, मावळ खोऱ्यातल्या, दऱ्याखोऱ्यातल्या, तळकोकणातल्या कोळी, महानायक, भंडारी अठरा पगड जातीच्या लोकांचं स्वराज्य उभं केलं आणि पहिल्यांदा या देशामध्ये भूमिनिष्ठ भावना जागृत करण्याचं अत्यंत ऐतिहासिक कार्य केलेलं आहे. त्या सगळ्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे, कारण साहित्य हे वैचारिक प्रबोधनाचं असावं, साहित्यातून समाजाची बांधणी व्हावी, साहित्यातून समाज निर्माणाचं काम व्हावं, हे खरं तर साहित्याचं कार्य आता संमेलनाध्यक्षांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये मांडलेलं आहे. उगीच शब्दामध्ये अडकण्यापेक्षा, तत्वज्ञानामध्ये अडकण्यापेक्षा राष्ट्रसंतांनी स्वर्ग सम संसार ही भूमिका मांडली, त्याआधी तुकोबांनी नाही देवापाशी मोक्षाचे गाठोडे मांडत ही भूमीच आता आपण स्वर्गासारखी करावी अशा प्रकारची भूमिनिष्ठ भावना मांडलेली आहे. आणि ही भूमिनिष्ठ या मातीशी इमान राखणाऱ्या, या मातीचा नवनिर्माण करणाऱ्या लोकांचे प्रश्न साहित्यामध्ये अध्यक्ष महोदय आले पाहिजेत, ही खरे खऱ्या अर्थानं साहित्याची व्याख्या केली गेली आहे. पण रंजनवादी आणि बोधवादी संमेलन, रंजनवादी आणि बोधवादी मध्यमवर्गीयांचेच फक्त प्रश्न साहित्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये आणि यापूर्वी सुद्धा काही आलेले आहेत, ते साहित्याचा उद्देश असू शकत नाही. एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, भूमिनिष्ठ जाणीव म्हणजे काय अध्यक्ष महोदय, या भारतामध्ये कृषक कृषी क्रांती किंवा कृषक, आपण नव्वद टक्क्याहून अधिक कृषी लोक आहोत, आपण कुणबी आहोत, आपण शेतकरी आहोत. मग शेतीचे प्रश्न, त्यांचे संघर्ष, त्यांच्या जाणीवा, कृषकोन्नती झाल्याशिवाय देशोन्नती होऊ शकत नाही. सगळ्या मूलभूत प्रश्नांची जर सोडवणूक करायची असेल अध्यक्ष महोदय, तर आपल्याला पहिल्यांदा शेतीचे प्रश्न सोडवावे लागतील, या मातीचे प्रश्न सोडवावे लागतील, त्यांचे संघर्षाचे प्रश्न सोडवावे लागतील. हे केल्याशिवाय साहित्य पुढे जाऊ शकत नाही असं मला वाटतं. पण मराठी मुद्रित परंपरेमध्ये फक्त नागरी परंपरा आणि मध्यमवर्गीय बोधवादी, रंजनवादी याच घटकांना प्राधान्य देण्यात आलं आहे. मातीच्या भूमिकेतून, भूमिनिष्ठेच्या भूमिकेतून, या परिप्रेक्ष्यातून साहित्याची फारशी समाधानकारक मांडणी अध्यक्ष महोदय झालेली नाही. जे अत्यंत चांगलं भाषण उद्घाटनपर भाषणामध्ये केलं गेलं की त्यामध्ये मांडलं गेलं की ज्याप्रमाणे राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून ग्रामगीतेचा, ग्रामसंकल्पनेचा, ग्रामोन्नतीचा, देशोन्नतीचा, ग्रामरक्षणाचा ह्या ही जी संकल्पना आपल्या समोर मांडली, त्यातून गांधीजींच्या खेड्याकडे चला या संकल्पनेला अत्यंत महत्वाचा अधिभार.